मुलांनो, आज मी तुम्हाला मामासाहेब दांडेकर, जे पूर्वी आपल्या स प महाविद्यालय पुणे येथे प्राचार्य होते, त्यांची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एकदा पावसाळ्याचे दिवस असताना खूप जोरात पाऊस पडत होता आणि त्यांच्या लक्षात आलं आहे की एक मुलगा त्याच पावसाळ्यामध्ये पाऊस पडत असताना बाहेर पडला आणि त्या विद्यार्थ्याच्या हातून पिशवीतून एक पुस्तक बाहेर पडले. रस्त्यावर खड्डा होता, त्यामुळे ते पुस्तक खड्ड्यात पडले. ते त्याने पाहिले. मुलाच्या काही लक्षात आले नाही. तो ते पुस्तक मामासाहेबांनी उचललं. ते खराब झालं होतं. ते तसेच आप्पा बळवंत गेले, एक नवीन पुस्तक घेतलं. त्यांना माहिती आहे की दुसऱ्या दिवशी हाच मुलगा नवीन पुस्तक घ्यायला माझ्या का प्राचार्याच्या कार्यालयात येईल. झाले तसेच. दुसऱ्या दिवशी त्याच्या शिक्षकाने त्याला विचारलं, पुस्तक तुझे संस्कृतचे पुस्तक कुठे गेले? त्या मुलाच्या काही लक्षात आलं नाही. त्याने त्याला शिक्षा केली, उभं केलं आणि त्यानंतर प्राचार्याकडे पाठवले. प्राचार्याकडे आले, तो विद्यार्थी आला आणि प्राचार्य म्हणाले, काय झालं बाळा, नवीन पुस्तक उद्या आणशील का? तो म्हणाला, नाही, माझ्याकडे एवढे घरी पैसे नाही. त्याने त्यांना नवीन पुस्तक जे आणले होते ते दाखवले. तो म्हणे, हे पुस्तक मग माझे नाही आहे, हे मी कसे घेऊ? मग सोनोपंत दांडेकरांनी त्याला ते जे त्याचं जुनं पुस्तक होतं, ज्याच्यावर त्याचं नाव होतं, ते तसंच्या तसं त्याला दिलं. मुलाला खूप आनंद झाला. हाच मुलगा मोठे लेखक झाला आणि त्याने सोनोपंत दांडेकरांचं चरित्र लिहिलं. असे प्राचार्य आणि असे विद्यार्थी आपल्याला घडवायचे आहेत, हेच या गोष्टीतून आपण.